तुम्हाला माहित आहे का, रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात आपलं एक गाव आहे. हे गाव छोटंसं पण विलक्षण भावविश्व जपणारं आहे. ते म्हणजे आपलं भाल विठ्ठलवाडी.
इथल्या ग्रामस्थांचं हृदय म्हणजे हे विठ्ठल मंदिर. सुमारे दीडशे दोनशे वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. एका विठ्ठल भक्ताने असंख्य संकटांना सामोरे जात इथे हे विठ्ठल मंदिर उभारलं आणि तेही समुद्र चिखलगाळात. त्यावेळी होडी हे दळणवळणासाठी एकमेव पर्याय होता. होडीतूनच मंदिराच्या बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य आणून मंदिर स्थापन केले आणि चुना दगडात कोरली भक्तीची कहाणी.
ना दळणवळणाची साधनं होती ना संसाधनं होती, होती ती निष्ठा आणि आस्था.
आजही त्या आषाढीला भक्तांची वारी भरते, अखंड हरिपाठ होतो, भजने होतात आणि मुखामुखात असतं माऊलींचं नाव.
हे फक्त मंदिर नाही तर श्रद्धेची मशाल आहे आणि ही आजही विठ्ठलवाडीच्या मनामनात तेवत आहे.
पांडुरंग विठोबा माऊली.
नावं वेगवेगळी पण भक्ती एकच.
तर यंदा तुमची पंढरीची वारी चुकली असेल किंवा काही कारणामुळे तुम्ही जाऊ शकला नसाल
तर भाल विठ्ठलवाडीला नक्की या.
रामकृष्ण हरी.